घायल तो यहाँ हर परिंदा है, लेकिन जो उड़ सके ना वही जिंदा है. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle working vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन video मध्ये. नवीन video ची नवीन सुरुवात झालेली आहे, म्हणजेच काहीतरी नवीन गोष्टीची नवीन सुरुवात हे तुम्हाला माहितीच आहे. तर श्री स्वामी समर्थ पुन्हा एकदा पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा video सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा video कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. या video मध्ये काहीतरी तुम्हाला खास बघायला भेटणार आहे. जितकं मी शांतपणे बसलेले आहे ना तितके शांत लास्टपर्यंत तुम्हाला दिसणार नाही आहे, लास्टच्या एंडच्या व्हिडिओपर्यंत. त्यामुळे हा video सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, खूप काही गोष्टी तुम्हाला लक्षात येतील. नेमकं मी कुठे जाणार आहे, काय झालं वगैरे हे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. तर सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर करा, आणखीन एक वेळ सांगते मी. तर अगोदरचा एक video होता, मी करिश्माबद्दल टाकलेला होता, म्हणजे दोन दिवसापूर्वी टाकला आणि त्या अगोदर एक दोन दिवसापूर्वी टाकलेला होता. म्हणजे मध्येच कंटिन्यू नाही केला कारण माझी थोडीशी तब्येत बरी नव्हती आणि मला काही कंटिन्यू video नाही बनवता आला तिच्यावरती, त्यामुळे मी काही बनवला नव्हता. तर मी त्याच्या खालच्या कमेंट बघितल्या, अगोदरच्या पण व्हिडिओवरच्या कमेंट बघितल्या आणि नेक्स्ट व्हिडिओच्या पण बघितल्या की हां मी थंबनेल वगैरे थोडंसं वेगळं दिलं होतं, कारण सगळे लोक कसं करतात, जे दिसते ना त्याच्यावर ते जज करतात. पण खरं सांगायचं म्हणजे ना, दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं. हेच तर मला तुम्हाला सांगायचं होतं ना, प्रत्येक गोष्ट जशी दिसते ना तशी नसते बरं का. त्यामुळं प्रत्येक गोष्टीची चौकशी केल्याशिवाय, प्रत्येक गोष्टीला डीपमध्ये गेल्याशिवाय, प्रत्येक गोष्टीच्या खोलपर्यंत गेल्याशिवाय ना त्या गोष्टीशी आपण लगेच हे लावायचं नसतं. राजमध्ये मध्ये आहे बरं का थोडंसं, आणि तो प्रत्येक video मध्ये असतोच माझ्या. काय करतो आपण डीपमध्ये जाण्याच्या अगोदरच त्या गोष्टीचा काहीतरी निर्णय लावून बसत असतो आणि आपल्याला वाटते ते गोष्टी दिसते तशीच आहे, असं काही नाही आहे. तुम्हाला थंबनेल दिसलं वेगळं आणि तुम्हाला वाटलं वेगळंच काहीतरी. तर जर तुम्ही पूर्ण video, हां खूप जणांनी पूर्ण video सुद्धा पाहिलेला आहे, ज्यांनी पूर्ण video पाहिला ना माझा त्यांनी व्यवस्थित कमेंट केलं, ज्या काही मी video सांगितलेला आहे ना ते पूर्ण video बघून मला कमेंट केलं त्याने त्यांना जे काही वाटलं ते. पण काही जणांनी फक्त थंबनेल बघूनच मला कमेंट केली आहे लगेच. पण असं नाही ना की थंबनेल दिले म्हणजे याचा अर्थ मी असं थोडी म्हटलं की तुम्हाला थंबनेल बघून सांगा मला video कसा वाटतो खाली कमेंटमध्ये सांगा, असं थोडीच बोललं होतं, तसं बिलकुल नाही बोललं होतं मी. तर त्याच्यामध्ये हे सुद्धा सांगितलं होतं की video बघा आणि तुम्हाला कसं वाटतं ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा म्हटलं होतं मी. तर तुम्ही लोकांनी काय केलं, थंबनेल बघूनच मला कमेंट केला, पण ज्याला समजला तो समजला video, पण ज्यांना समजला मी त्यांच्यासाठीच बनवलेला होता, त्यामध्ये पॉझिटिव्ह होतं का निगेटिव्ह होतं हे सुद्धा तुम्हाला माहिती. पण उलट आता आता विषय काय झालेला माहिती का तुम्हाला, आता तुम्ही video पाहिला त्याखाली कमेंट केला, नेक्स्ट video पण पाहिला त्या त्याखाली सुद्धा तुम्ही कमेंट केला, तर तुम्ही पूर्ण जर video पाहिला असाल, ज्याने कोणी पूर्ण video पाहिला त्यांनी बॅड कमेंट बिलकुल केलेलं नाही आहे, ज्याने पाहिलेलं नाही आहे त्यांनीच कमेंट केलेले आहेत. कारण त्यांच्याकडे फक्त तशा लोकांकडे ना फक्त नावं ठेवायलाच वेळ असतो. लोकांना काय वाईट चालले कुठं काय नाही तितकं बघायचं, पटकन ते डोक्यामध्ये कॅच करायचं, आपल्या डोळ्यामध्ये कॅच करायचं आणि तसंच काय ते शब्द आपल्या तोंडातून बोलून टाकायचं. मग ते कमेंट थ्रू असू दे किंवा कोणाला असं समोरासमोर बोलायचं असू दे. ज्यांच्याबद्दल आपण डीपमध्ये जातो, सर्व काही चौकशी करतो, माहिती असतं ना, आपण त्यांच्याबद्दल कधीच वाईट बोलायला जात नाही. तर तुम्ही लोकांनी तिथं कमेंट केलं आहे, उलट तो ति तो video तिला कसा वाटला ते मला माहिती नाही आहे, पण ज्याने कोणी तो video पूर्णपणे पाहिला तर तेच तसे कमेंट केले नसते. आता तुम्ही तसे कमेंट केलं त्याच्यामुळे आणखीन तिच्या लाईव्हला वगैरे जाऊन तुम्ही तिला म्हटलं की तुझ्याबद्दल ते बॅड वगैरे बोलली आहे, बॅड म्हणजे व्हिडिओज वगैरे बनवलेला आहे तिनं, कोण आहे ते पूजा लाईफस्टाईल, ती तुझ्याबद्दल व्ह्यूज छापते काय ते, मला तर त्या माइंडमध्ये पण गोष्टी नाही आलेल्या की डॉलर छापते, व्ह्यूज छापते, काहीतरी होते ते. मी लाईव्हला पण मी पण गेलेली होती तिथं, लाईव्ह पण होती आणि असंच काहीतरी तिथे लाईव्हला तुमच्या कमेंट वगैरे होत्या की तुझ्या नावावरती पैसा छापायला बघते, व्ह्यूज छापायला बघते, डॉलर छापायला बघते. अरे तशी करायची काहीच गरज नाही आहे ना मला. तसंच तर आत्तापर्यंत मला यूट्यूबवरती खूप सारे मुद्दे होते, मी एखाद्या कोणाचाही मुद्दा घेऊन आत्तापर्यंत video बनवला असता, पण मला कोणाचाही वाईट किंवा बॅड असं काहीतरी बोलून मला नाही ना तसे पैसे वगैरे छापून घ्यायचं, असे काहीच गरज नाही आहे. जे काही आपल्या कष्टाने आणि चांगल्या गोष्टीने जेवढे चार पैसे कमवता येतात ना तेवढ्यात मी माझ्या आयुष्यामध्ये खूप सुखात आहे. तर मला कोणाला वाईट वगैरे बोलून पैसे छापायचा नाही आहे. आणि तो video बनवण्याचा मागचा मुद्दा म्हणजे जे काय आहे ना किंवा ज्या पाठीमागचं कारण असं वाईट वगैरे असं काहीच नव्हतं. तुम्ही आणखीन एक वेळेस तो video जाऊन बघा, माझा पहिलेवाला पण video बघा, माझा दुसरावाला पण video बघा, त्याच्यामध्ये कुठे काय वाईट बोललेलं आहे का सांगा. तुमच्या जे कमेंट आहेत ना त्याच्या खाली त्या कमेंट सांगितलेल्या आहेत मी निगेटिव्ह, आणि मला जे वाटतं पॉझिटिव्ह तिच्या लाईफबद्दल मी ते तुम्हाला सांगितलेलं आहे. आणखीन एक वेळेस नाही, तुम्ही दहा वेळेस जरी video बघितला तर तुम्हाला लक्षात येईलच, आणि तेच आहे त्याच्यामध्ये. दहा वेळेस जरी video बघितला तर त्यामध्ये तुम्हाला सेम तेच दिसणार आहे. मी त्या चुकीचं काहीच बोललेली नाही आहे. तरीसुद्धा तुम्ही तिला खूप काही माझ्याबद्दल बोललं की ती अशी बोलली, ती तशी बोलली, तू तिला काहीतरी उत्तर दे, हे दे, ते वगैरे खूप सारं बोलला. लाईव्हला पण मी पाहिलं, तर लाईव्हला पण पाहिलं आणि तिचा आजच मी video पाहिला की हिंमत आहे तर पूजाताई मला समोर येऊन बोला वगैरे, तुम्ही एवढं माझ्याबद्दल बॅड नाही काहीतरी बोलायला पाहिजे होतं, आणि जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना खूप वाईट वाटलं वगैरे, किंवा तुम्ही डॉलर छापताय, हे छापताय, मी डॉलरसाठी नाही केलेलं आहे ना ते, असं थोडी डॉलर भेटतात कोणावरती वगैरे video बनवून. अरे प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही कमी गोष्टी नसतात तुम तुम्हाला सांगण्यासाठी, आणि मी माझ्या गोष्टी तुमच्यापर्यंत सांगते. मी माझी लाईफस्टाईल सांगायला मला आहे ना माझं चॅनल, म्हणजे माझ्या गोष्टी आहेत ना खूप साऱ्या की तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सांगते. असं दुसऱ्यांचा मुद्दा घेऊन दुसऱ्यांचं वाईट काहीतरी बोलून मला तिथे नाही ते पैसे छापायचे, असं काहीच नाही आहे माझ्या माइंडमध्ये.
मला तिच्याबद्दल चांगलंच बोलायचं होतं आणि मी चांगलंच बोललेलं आहे. तुम्ही म्हणते ना, मी खूप वेळ जरी जाऊन video बघितला तरी त्यामध्ये तुम्हाला चांगलंच दिसणार आहे. त्यामध्ये एकही असं वाईट वाक्य किंवा वाईट गोष्ट वाटली किंवा तिच्याबद्दल मी रॉंग काहीतरी बोलले तर मला खाली कमेंट करा की त्याबद्दल तू चुकीचं बोललेली आहे. जे काही तिचं आहे फक्त मी थंबनेल तसं लावली आहे, कारण लोक काय करतात माहिती का, आता एक उदाहरण तुम्हाला सांगते मी. एक साईडला काहीतरी सॉन्ग लावलेलं आहे, तिकडे डान्स चालू आहे. ओके, उदाहरण लक्षात घ्या बरं का मी काय देते. एक साईडला सॉन्ग लावलेलं आहे, मस्त एन्जॉय करतात, मस्त डान्स वगैरे लावलेला आहे, सगळे एन्जॉय करतात, हॅपी आहेत सगळे आहेत तिथं, म्हणजे सगळेच आहेत. ओके, आणि दुसऱ्या साईडला कुठेतरी भांडण लागलेलं आहे, हाणामारी मारामारी भांडण वगैरे जे काही चाललंय ना, म्हणजे मारपीट वगैरे ज्या काही गोष्टी वगैरे म्हणतो ना, दंगा बिंगा, त्या गोष्टी चाललेल्या आहेत. तुम्ही कुठे जाणार मला माहिती ना. खूप चांगले लोक असतात, चांगले विचार करतात, ज्यांना वाटतं की दुसऱ्यांचं चांगलं व्हावं आणि ज्यांचे विचार चांगले असतात, ज्याची नजरिया चांगली असते ना, जिकडे डान्स चालू आहे ना, तुम्ही तिकडेच जाणार. तुम्हाला जर चांगलं बघायला आवडत असेल तर तुम्ही तिकडे जाणार, आणि जर तुम्हाला वाईट बघायला आवडत असेल तर तुम्ही इकडे जाणार. ओके, आणि तिथे हे वाईटही बघायला गेल्यानंतर ना, वाईट बघायला गेलं म्हणजे माझं थंबनेल तुम्हाला वाईट दिसलं, ओके, तुम्ही वाईट बघायला गेलात, पण त्याच्यामध्येही नेमकं काय झालेलं आहे काय नाही हे तुम्ही बघू शकतो ना. भांडण व्हायले हे तुम्हाला दुरूनही दिसायला लागले, पण नेमकं ते भांडण कोणामुळे झालंय, काय झालंय किंवा नेमकं मुद्दा काय आहे हे तुम्हाला तिथं गेल्याशिवाय थोडी समजणार आहे. तुम्ही दुरून पाहता की बाबा हां ठीक आहे, हाणामारी व्हायला लागले, भांडण व्हायला लागले, तसं असं करायला लागले, तसं करायला लागले, हे तुम्ही दुरूनच बोलणार. पण नेमकं मुद्दा काय आहे काय नाही हे चौकशी करण्यासाठी तुम्हाला त्याच्याजवळ जावंच लागेल, तिथे जाऊन तुम्हाला बघावंच लागेल, तेव्हाच ते समजेल ना मुद्दा काय आहे, विषय काय आहे ते. मग तुम्ही फक्त माझं थंबनेल पाहून माझे video जज केला आहे की हिनं असं बोलली ते तसं बोलली, करिश्माबद्दल रॉंग बोलली, हे बोलले, तुम्ही स्वतः पण विचार केलाय, मला खाली कमेंट सुद्धा केलाय, तुम्ही इथेच नाही थांबलाय, तुम्ही तिला सुद्धा जाऊन तिथे कमेंट केलाय, तिथेच सुद्धा जाऊन तुम्ही तिला कमेंट केलाय, लाईव्हला बोललाय इतकं माझ्याबद्दल, ती सुद्धा लाईव्हला खूप साऱ्या बोलली, तिने video सुद्धा बनवून टाकला, ती सांगते की तिच्या खूप साऱ्या कामामध्ये आहे, तिला वेळ वगैरे भेटत नाही आहे, असं होत नाही आहे, तरी सुद्धा तिनं तिच्या तिचे तेवढे कामं सोडून तिनं व्हिडिओज बनवून टाकला. कशामुळे? तिला काही वाईट वाटलं म्हणून नाही, तिने video ती म्हणते की माझा सेकंडवाला video नाही पाहिलेला आहे, तिला काय वाईट वाटलं म्हणून नाही आहे, कारण ती आम्ही आज ती बोलली ते बरोबर आहे, आम्ही इतकं जास्त पण एकमेकाला ओळखत नाही, पण जितकं ओळखतो ओळखतोत ना तितकं तरी आम्ही एका एकमेकाबद्दल वाईट नाही बोलणार, हे तिलाही माहिती आणि ते मलाही माहिती. पण मला काय म्हणायचं आहे, मी थंबनेल वाईट देण्याचं कारण असं होतं, तुम्ही लोक जिथे वाईट चालले ना तुम्ही तिथे जाईल हे मला माहिती होतं, त्यामुळे मला ते वाईट थंबनेल द्यायचं होतं. तुमचे सोच काय आहेत, तुमचे विचार काय आहेत, तुम्हाला म्हणायचं काय मला ते बघायचं होतं. तर चला बोलत गेली तर ह्या विषयावरती मुद्दा खूप सारा होऊन जाईल. मी पण दिवसभर कामामध्ये होते, त्याच्यामुळे मला पण जास्त काही वेळ भेटलेला नाही आहे. आणि मी तिचा video आजच पाहिलेला, म्हणजे सकाळी तिला टाकला वाटतं बहुतेक video, तर मी पण मी पण आत्ताच दुपारी वगैरे पाहिलेला. मी म्हणले लगेच video तर आपण बनवायला पाहिजेतच, कारण मी त्यामध्ये रॉंग काय बोलली नाही हे मला माहिती आहे. मला तर तुम्हाला या गोष्टीवर खूप सारं बोलायचं आहे, जे तुमचे विचार आहेत त्याच्यावर खूप सारं बोलायचं आहे, पण मी काहीच नाही बोलणार आहे आता. तुम्हाला जर उत्तर द्यायचं असेल तर नेक्स्ट video मध्ये उत्तर देईल. तर ते उत्तर माझ्या बोलण्यामध्ये नाही, तुम्हाला दिसणारच आहे, ते उत्तर डोळ्यानेच दिसणार आहे. की कोणी कोणी मलाही कमेंट केले की बाई तिच्या नावाने डॉलर कशाला छापतीये, तिच्या नावाने पैसे कशाला छापतीये, तिच्या नावाने व्ह्यूज वगैरे हे करते. आणि कोणीतरी अशी पण कमेंट केली की तिच्या video ला व्ह्यूज कमी येत आहेत म्हणून तू तिचे तिच्यासाठी व्हिडिओज बनवते का. आणि सर्वत्र हे कमेंट रात्री पाहिली मी, ते वेळ उशिरा कमेंट पाहिली की तिनं video बनवण्यासाठी तुला किती पैसे दिले. तिचे video मी बनवण्यासाठी तिनं मला पैसे कधी देईल आणि कशाला देईल सांगा बरं. तुम्ही लोक एकच कुठलं ठरवत जावा ना, तुला व्ह्यूसाठी तुझ्या डॉलरसाठी तू करते का, तुम्ही स्वतः असं सुद्धा बोलताय. तिचे व्ह्यूज वाढवण्यासाठी, तिचे ह्याच्यासाठी तिचे video चालत नाही आहेत म्हणून तिनं मला पैसे देऊन video बनवले असं सुद्धा तुम्हीच बोलताय. कोणी कोणी असं सुद्धा केलंय तुमच्याकडे मुद्दा नाहीये का तुमचा बोलण्यासाठी, की तुम्ही तिचा मुद्दा घेऊन कशाला बोलताय. कोणी असं सुद्धा म्हटलं की तिची लाईफ काय आहे, त्या तुम्ही जे गोष्टी सांगताय त्या आम्हाला माहिती आहेत. हो तुम्हाला माहिती आहेत, पण तिथे वाईट आणि बॅड चुकीच्या रॉंग त्या पण कमेंट आहे, ती मला जे वाटतं ते सुद्धा मी तिथे सांगितलेलं आहे, कारण माझं चॅनल आहे त्याच्यामुळे मला जे वाटतं ते मुद्दे मी माझ्या चॅनलवरती सांगू शकत असते. जर त्यात निगेटिव्ह गोष्ट माझ्या चॅनलमध्ये मी कोणाबद्दल काहीच निगेटिव्ह बोलणार नाही बरं का. जेव्हा मला हंड्रेडला हंड्रेड पर्सेंट त्यावरती क्लिअर असेल आणि मी माझ्या डोळ्यांनी बघेल आणि कानाने ऐकेल ना, ती कोणाही विषय असू दे, तेव्हाच मी मुद्दा माझ्या चॅनलवरती निगेटिव्ह सांगेल. तोपर्यंत माझ्या चॅनलवरती निगेटिव्ह तुम्हाला काहीच बघायला भेटणार नाही आहे. माझ्या चॅनलवरती सगळ्या गोष्टी तुम्हाला पॉझिटिव्हच पाहायला भेटणार आहेत, मोटिवेटच पाहायला भेटणार आहेत आणि ज्या राईट आहेत ना त्याच पाहायला भेटणार आहेत. कारण निगेटिव्ह गोष्टीमध्ये, रॉंग गोष्टीमध्ये आपल्याला कधीच जायचं नाही किंवा जायचंच नाही आहे कधीच. तर मी सुद्धा खूप थकून आलेली होती का होती बरं का, मला घ्यायचाच नव्हता हा video, पण मला सुद्धा कमेंट आलेल्या होत्या ना, मला राहत नव्हतं ते कमेंट वगैरे बघून की हे सगळे असं कसं बोलू. पण त्या बॅड कमेंट पण वाटल्या, त्यामध्ये चांगल्या पण कमेंट होत्या. थोडंसं बॅड कमेंट बघून वाईट वाटलं, पण जाऊ दे म्हणलं, तर ज्याचे त्याचे विचार आहेत त्याच्यानुसार आता म्हणजे तुमचे जसे विचार आहेत तसं तुम्ही बोलताय, पण त्यामध्ये खरंच काही रॉंग नाही आहे. तुम्ही आणखीन एक वेळेस तो video बघा, मी त्यामध्ये रॉंग काहीच बोललेलं नाही आहे. जे आहे ते थंबनेल रॉंग आहेत आणि त्यामध्ये दोन्ही मुद्दे मी सांगितलेले आहेत की तुम्ही जसं बोललाय ना कमेंटमध्ये तेही सांगितलं, आणि जे रिअल जे रील रील आणि रिअल आहे ना तिचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तिनं जाऊ द्या, बोलत गेली तर जरा जास्त video होईल, मला पण कामं वगैरे आवरायचे आहेत, आले आल्या मी आवरून थोडंसं बसली इथे तुमच्यासोबत हा video घ्यायला बसली मी इथे, कारण मला हा टाकायचा होता सकाळी video, त्यामुळे. तर तिनं सांगितलं की म्हणजे हा माझा video इथे टॉपिक स्टॉप करते, दिले मी तुम्हाला उत्तर आणि खूप काही मला आणखीन बोलायचं होतं पण समजलं असेल तुम्हाला की मला काय बोलायचं ते. तर तिने बोलली ना की आता खरंच तू पूजाताई तुमची हिंमत असेल तर माझ्यासमोर या, मी तुम्हाला बोलते, म्हणजे काय आहे ते क्लिअर करा वगैरे, दोन दिवस माझ्या घरी राहावा या वगैरे, या सगळ्या गोष्टी बोलली ना. मला पण वाटते खरंच मी जायला पाहिजे.
खरंच मला जायला पाहिजे तिथं, दोन दिवस मी राहायला पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही सांगा बरं मला काय करायला पाहिजे, कारण तुम्ही पण जे कमेंट वगैरे केलंय ना की ती चांगली आहे किंवा वाईट आहे किंवा ज्या काही केलंय जे जे तुमची सोच आहे ते तुम्ही मला बोललाय ना, तुमचं उत्तर पण तुम्हाला खरंच भेटून जाईल असं मला वाटते जर मी तिथेच गेली तर. तर आता संध्याकाळचे वाजलेत बघा सात, आत्ता वाजले सात. ओके, तर मला आता वाटतंय की दहा वाजता तरी मी इथून निघायला पाहिजे लातूरमधून. लातूरमध्येच आहे मी आता, तर दहा वाजता तरी मला सध्या वाटते मी इथून निघायला पाहिजे आणि मी खरंच जाणार आहे आज संध्याकाळी बरं का. नेक्स्ट नंतर याच्यानंतरचा पार्ट तुम्ही नक्की बघा. मी मॉर्निंगला उद्या तिथं असेल म्हणजे असेल, मी रॉंग काहीच बोललेले नाही आहे आणि तिलाही तो video रॉंग वाटलेला नाही आहे. पण तुम्ही लोक काहीतरी निगेटिव्ह, मी जे गोष्ट बोलते ना त्याच्या उलट काहीतरी करून तुम्ही तिला सांगताय, पण तिला सांगायची काहीच गरज नाही. ऑलरेडी video तिथंच आहे, तेही बघून मला बोलू शकते. आणि तिनं म्हणले मला हे मला हे पण तिच्या गोष्टीचा खूप राग आलेला आहे, राग आलाय की हा हिंमत आहे तर माझ्यासमोर या वगैरे बोला, दोन दिवस माझ्यासमोर राहावा, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे माझ्यापासून, असं करा हे करा ते करा वगैरे, तिथं पण खूप साऱ्या गोष्टी बोलले. त्यामुळे मला मॉर्निंगला आता तिथे राहायचं आणि मी आता आवरून संध्याकाळचं माझं निघणार आहे म्हणजे निघणार आहे. तर संध्याकाळचं माझं आवरून वगैरे मी निघणार आहे म्हणजे निघणार आहे. हा video कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी जायला पाहिजे का नाही ते सुद्धा तुम्ही सांगा बरं का, खरं जर जायला पाहिजे असेल तर. आणि गेल्यानंतर तर तुमच्या खूप सारे गलतफहमी दूर होणार आहेत. खरंच तिला video कसा वाटला ते तर मी समोरासमोर विचारणार आहे की माझ्या व्हिडिओमध्ये काय चुकीचं होतं सांग, हे सुद्धा मी विचारणार आहे. वाटलंच तर माझा video ती म्हणते ना की तिला वेळ नाही आहे video बघायला वगैरे, माझा video समोर लावून ठेवणार आहे मी आणि तिला विचारणार आहे की माझ्या व्हिडिओमध्ये काय रॉंग होतं. आणि तुम्हाला आणखी एकदा सांगते मी की मला डॉलर व्ह्यूज ज्या काही गोष्टी आहेत ना ते छापण्यासाठी कोणाचा रॉंग विषय घेऊन कुणाला चुकीचं बोलून मला ते छापायचं नाही आहे आणि ते मी माझ्या या चॅनलवरती कधीच होणार नाही आहे, हे तरी तुम्हाला मी शुअर सांगते बरं का. माझ्या व्हिडिओवरती माझ्या चॅनलमध्ये रॉंग कोणाबद्दल बोलून कधीच व्ह्यूज वगैरे ज्या काही डॉलर गोष्टी आहेत ना ते माझ्या माइंडमध्ये नाही आल्या, त्या तुम्ही मला सांगितलं त्याबद्दल मी तुम्हाला सांगते. हां, आणि दुनियाभरामध्ये कुठेही फिरून आला ना तर आपल्या चॅनलवरती सगळ्या गोष्टी तुम्हाला पॉझिटिव्हच पाहायला भेटणार आहेत, हंड्रेडला हंड्रेड शुअर सांगते मी तुम्हाला ते गोष्ट. तर चला फॅमिली नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. video कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट पार्ट म्हणजे नेक्स्ट video बघण्यासाठी तयार राहा. आणि मी खरंच निघते, मी मजाक नाही करत आहे, सिरियसली मी आता पुण्याला निघणार आहे. मी आता आवरायला म्हणजे आता दोन तास आहेत माझ्या, तर माझ्याकडे दोन ते तीन तास कसंही आहेत. मी एक तास एक दीड तासामध्ये माझं घरातलं काम वगैरे आवरून घेऊ शकते आणि एखाद्या तासामध्ये मी कसंही इथून निघू शकते. निघणार आहे मी खरंच. वाटलं तर मी मा मी माझ्या मुलाला म्हणजे राजला सुद्धा सोबत घेऊन जाणार आहे. आम्ही जाणार पुण्याला. राज जायचं पुण्याला?
हा हो.
ती काय बोलली आपल्याला व्हिडिओमध्ये त्यांनी?
आपल्याबद्दल त्यांनी लय लॉग
रॉंग बोललेत ना, रॉंग चुकीचं बोललेत, मग जायला पाहिजे ना आपल्याला तिथं.
हम्म. हम्म.
आणि कमेंट पण तसं केलेत ना सगळ्यांनी, सगळ्यांचं उत्तर द्यायला पाहिजे आपल्याला तिथे जाऊन.
हो. हो.
तर भेटू मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये, म्हणजेच डायरेक्टली पुण्याला.
तर video कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye, take care. Video जरा जास्त मोठा झालेला आहे, कारण मुद्दा घ्यायला लागला तर एकाच मुद्द्यावरती खूप सारा लॉंग video होऊन जातो ना, त्याच्यामुळे इतकं सगळं बोलल्यामुळे हा video जरा मोठा झाला. चला मी पण आवरते आणि निघते.